मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर परळी आणि एकूणच बीडमधील माफियागिरी हा आता राज्यभरात चर्चेचा विषय ठरलाय. पण या माफियांना मिळणारी आर्थिक रसद हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. परळी थर्मल येथील राखेचा अनधिकृतरित्या उपसा हे सुद्धा माफियांचे एक आर्थिक बलस्थान असल्याचं आता समोर येते. अगदी छोट्या माशांपासून ते बड्या माशांपर्यंत सगळ्यांनाच ही राख गब्बर करतीये. या राखेच्या अनधिकृत उपशामधून महिन्याकाठी कोट्यवधींची उलाढाल होत असते. त्याचवेळी मात्र दुसऱ्या बाजूला याच राखीच्या वाहतुकीमुळे परळीतील नागरिकांचं आरोग्यही आता धोक्यात आले. तर नेमका या राखेतून पैसा कसा तयार होतो पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. परळी तालुक्यात गुंडाराज सुरू असून टिकल्या वाटल्याप्रमाणे बंदुकीचं लायसन्स देण्यात येत असल्याचा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. तसंच त्यांनी राखेच्या आर्थिक व्यवहारावरही आपलं परखड मत व्यक्त केले. गुंडांच्या मदतीनं रात्रीच्या वेळी जवळपास 500 ते 700 टिप्पर चालवले जातात. त्यासाठी किमान 150 ते 200 गुंडांचं संरक्षण असतं. परळी शहरात दिवस रात्र हे राखेचे टिप्पर चालवले जातात. याच टिप्परमधून उडणाऱ्या राखेमुळे अनेक नागरिकांना आता श्वसनाचे आजार जडलेत. शिवाय पर्यावरण खातं आता बीड जिल्ह्याकडे आले, त्यामुळे त्यांनी सुद्धा याकडे लक्ष द्यावं. परळीमध्ये 600 पैकी 300 वीटभट्ट्या बोगस असून सरकारच्या जमिनीवर आहेत का याचीही चौकशी करावी, अशीही मागणी आमदार धस यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. आता मुद्दा असा येतो की या राखेचं अर्थकारण नेमकं कसं चालतं ते. तर परळीमध्ये 1971 साली औष्णिक विद्युत केंद्राची निर्मिती झाली. सद्यस्थितीत परळीतील औष्णिक विद्युत केंद्रात 250 मेगावॅट क्षमतेचे एकूण 3 संच आहेत. या विद्युत निर्मितीसाठी जवळपास 7000 टन कोळसा हा जाळला जातो. हा कोळसा जाळल्यानंतर राख हाताळणी विभागात जवळपास 400 ते 600 टन राख तयार होते. त्यातीलच 70% ही फ्लाय ॲश तयार होते, तर 30% ही बॉटम ॲश तयार होते. फ्लाय ॲश सिमेंट तयार करण्यासाठी कच्चा माल म्हणून वापरली जाते. अंजली दमानिया यांच्या दाव्यानुसार फ्लाय ॲश उचलण्यासाठी प्रीपेड पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट्सही आहेत. यासाठी साधारण 2 वर्षांनी टेंडर काढली जातात. यात एकूण 11 सिमेंट कंपन्या असून त्यांना 80% माल दिला जातो, तर 20% माल हा छोट्या कंपन्यांना दिला जातो. फ्लाय ॲशच्या माध्यमातून महाजेनकोला वर्षाकाठी 30 कोटी रुपयांचं उत्पन्न होतं. राखेचे सगळे गौडबंगाल हे बॉटम ॲशमध्ये होतात, पण याच बॉटम ॲशमधून दहशतीचाही धुराळा उडवला जातोय. काही जुन्या पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला ही राख कुठं टाकायची असा प्रश्न होता. त्यावेळी प्रकल्पापासून 8 किलोमीटरवर असलेल्या वडगाव दादाहरीमधील एका तळ्यात ही राख टाकायला सुरुवात झाली. हळूहळू हे तळं राखेचं तळं म्हणून ओळखलं जाऊ लागलं. सुरुवातीला फुकट राख घेऊन जा असं म्हटलं तरीही ही राख कोणीही घेऊन जात नव्हतं. मात्र काही काळानंतर या परिसरात वीट भट्ट्यांनी आपलं बस्तान बसवलं. त्यामुळं फुकटातही मागणी नसलेल्या याच राखेला आता सोन्याचा भाव आला. मग या राखेच्या व्यवसायात परळीतील माफियांची एंट्री झाली. ही राख अनधिकृतरित्या पोकलेनच्या साहाय्यानं उचलून टिप्परमध्ये टाकली जाऊ लागली आणि परिसरातील वीट भट्ट्यांना पुरवली जाऊ लागली.
भाजक्या विटा बनवण्यासाठी या राखेची मागणी ही अधिकच वाढली. या विटा राज्याच्या कानाकोपऱ्यात जाऊ लागल्या आणि या व्यवहारातून कोट्यवधींची उलाढाल होऊ लागली. मग ही राख फक्त आपल्याच ताब्यात राहावी यासाठी राजकीय दादागिरीही सुरू झाली. सुरेश धस यांच्या दाव्यानुसार राखेच्या एका टिप्परसाठी 40 ते 45 हजार रुपये खर्च येतो. यातीलच 5,000 रुपये हे टिप्पर मालकाला जातात, तर उर्वरित 35 ते 40 हजार रुपये हे माफियांच्या घशात जातात. धस म्हणतात त्याप्रमाणे जर दिवसाला 500 ते 700 टिप्पर चालवले जात असतील तर यातून होणारी उलाढाल ही रोजची कोटींच्या घरात जाते. तर तिसऱ्या बाजूला हीच राख टिप्परवरून घेऊन जाताना कोणतीही काळजी घेतली जात नाही. अनेक वेळेस टिप्परवर ताडपत्री न झाकताच ही राख नेली जाते आणि त्यावेळी त्यातून उडणारी राख ही परळीकरांच्या नाकातोंडात घशात जाते आणि त्यातूनच त्यांना आता श्वसनाचे आजार जडलेत. एकूणच परळीतील माफियांसाठी जी काही आर्थिक उलाढालाची साधनं आहेत त्यापैकी यातूनच भरभक्कम आर्थिक रसद मिळते. पण या राखेतून जन्माला आलेल्या दहशतीनं परळी मात्र बेचिराख झाली आहे इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.